नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. एक खोक्याभाई काय, अख्खी विधानसभा भरलेली आहे खोक्याभाईंनी राज ठाकरे काय म्हणाले पहा. एक खोक्याभाई काय घेऊन बसलात, अख्खी विधानसभा भरलेली आहे असं त्यांनी म्हटलंय. मनसेच्या पदाधिकारी बैठकीत त्यांनी हे विधान केलंय. आता सगळेच खोक्याभाईच भरलेत असंही यावेळी राज ठाकरे यांनी म्हटलंय. बीडच्या सुरेश धस यांच्या खोक्या भोसलेची सध्या सगळीकडे चर्चा आहे. त्याचे काही पैसे उडवतानाचे व्हिडिओ देखील व्हायरल झालेले आहेत. त्यावरून राज ठाकरे यांनी ही टीका केली आहे. यावेळी भाषण करताना राज ठाकरे म्हणाले की एक खोक्याभाई काय घेऊन बसलाय, अख्खी विधानसभा भरलेली आहे, सगळ्या खोक्याभाईच भरल्यात आतमध्ये, मूळ विषय बाजूला राहतात आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला भरकटवून टाकलं जातं असंही राज ठाकरे म्हणाले.
तर मला कळलं नाही, एक खोक्याभाई काय घेऊन बसले, अख्खी विधानसभा भरली आहे, सगळे खोकेभाई भरले आतमध्ये. मूळ विषय राहतात बाजूला, बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला भरकटवून टाकले जात आहेत.